नमस्कार मित्रांनो, मी dhiraj ankushkar तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, H S R P number प्लेटसाठी maharashtraमध्ये एकूण तीन कंपन्यांना याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर यामध्ये झोन एकसाठी जे आहे रोसमर्टा सेफ्टी सिस्टम लिमिटेड, त्यानंतर झोन दोनसाठी जे आहे ते रिअल मॅझॉन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला, तर तिसरं झोन तीन जे आहे ते या ठिकाणी F T A H S R P solution private limited अशा पद्धतीच्या तीन कंपन्यांना याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना आपला आर टी ओ ऑफिस किंवा आपला जिल्हा कोणत्या झोनमध्ये आहे हे माहिती नाही आहे, तर याची यादी आलेली आहे मित्रांनो आपल्यापर्यंत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणता आर टी ओ ऑफिस किंवा कोणता जिल्हा कोणत्या कंपनी अंतर्गत येते आणि त्याची वेबसाईट कोणती आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती महत्त्वाची वाटल्यास मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता H S R P booking portal link zone एकसाठी आहे. या झोनमध्ये कोणकोणत्या आर टी ओचा समावेश होणार आहे या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवरती तुम्ही डायरेक्टसुद्धा येऊ शकता किंवा तुम्ही जर या ठिकाणी जी काही मोटार वाहनची अधिकृत वेबसाईट आहे transport dot maharashtra dot G O V dot या वेबसाईटवरून सुद्धा मित्रांनो तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. यामध्ये कोणकोणत्या आर टी ओ समावेश आहे ते जाणून घ्या. बोरिवली एम एच सत्तेचाळीस, thane एम एच झिरो चार, पनवेल एम एच शेहेचाळीस, कोल्हापूर झिरो नऊ, Pune एम एच बारा, नांदेड एम एच सव्वीस, amravati एम एच सत्तावीस, त्यानंतर washim एम एच सदतीस, yawatmal एम एच एकोणतीस, nagpur पूर्व एम एच एकोणपन्नास आणि nagpur उत्तर एम एच एकतीस आणि इचलकरंजी एम एच एक्कावन्न. एवढा आर टी ओ ऑफिसचा जे आहे ते या झोन एकमध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि याची वेबसाईटसुद्धा या ठिकाणी पाहू शकता. तर तुम्ही तुमची गाडीसुद्धा या आर टी ओ ऑफिसमधून पास झाली असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर जाऊनच तुमची जी काही, अ, नंबर प्लेट आहे ते बुकिंग तुम्हाला करता येईल. दुसऱ्या वेबसाईटवर गेले झोन दोनच्या तर होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. या वेबसाईटवर डायरेक्ट इथे येऊ शकता किंवा जे मेन वेबसाईटवरून सुद्धा इथे रिडायरेक्ट तुम्ही होऊ शकता, रिडायरेक्ट होऊ शकता या R T O office select केल्याच्या नंतर. अशा पद्धतीने मित्रांनो हे झोन एक तर तुम्हाला समजलं असेल असं मी समजतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे झोन एक तर या ठिकाणी झालेलं आहे. एवढ्या आर टी ओ ऑफिसचा यामध्ये समावेश आहे. तुमचीसुद्धा गाडी या आर टी ओ ऑफिसमधून पास झाली असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन तुमचं जे काही प्रोसेस आहे ते करायची आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी प्रोसेस सर्व याची सेमच आहे, अलॉटमेंट जे काही स्लॉट बुकिंग असेल किंवा पेमेंटचं असेल. त्यानंतर झोन दोनचा आहे या ठिकाणी पाहू शकता. झोन दोनसाठी ही वेबसाईट आहे H T T P S या ठिकाणी semicolon double slash H S R P M H zone two dot in अशा पद्धतीची वेबसाईट आहे ऑफिशियल. यामध्ये कोणकोणते या ठिकाणी आर टी ओ ऑफिस आहे, mumbai सेंट्रल झिरो एक, mumbai पूर्व झिरो तीन, वसई एम एच अठ्ठेचाळीस, कल्याण झिरो पाच, पेन रायगड एम एच झिरो सहा, त्यानंतर रत्नागिरी आहे एम एच झिरो आठ, त्यानंतर मालेगाव आहे एम एच एक्केचाळीस, नंदुरबार आहे एम एच एकोणचाळीस, सातारा आहे एम एच अकरा, त्यानंतर फलटण एम एच त्रेपन्न, पिंपरी चिंचवड एम एच चौदा, त्यानंतर सोलापूर आहे एम एच तेरा, छत्रपती संभाजीनगर आहे एम एच वीस, त्यानंतर वर्धा आहे एम एच बत्तीस, nagpur ग्रामीण एम एच चाळीस, गोंदिया एम एच पस्तीस आणि गडचिरोली एम एच एम एच तेहतीस. अशा पद्धतीने मित्रांनो हे झोनमधील जे काही आर टी ओ ऑफिस आहे या आर टी ओ ऑफिस अंतर्गत तुमची गाडी पास झाली असेल तर या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला H S R P M H zone two dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिक डायरेक्ट या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुमची नंबर प्लेट बुक करू शकता किंवा या ठिकाणी मेन वेबसाईटवरून सुद्धा इकडे तुम्ही रिडायरेक्ट होऊ शकता रिडायरेक्ट होऊ शकता.
तर अशा पद्धतीचं हे महत्त्वाचं आहे झोन दोन संदर्भात. त्यानंतर पुढचा झोन आहे झोन नंबर तीन. या झोन नंबर तीनमध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सांगतो. याची वेबसाईट पाहू शकता अधिकृत Maharashtra H S R P dot com. यामध्ये समावेश असणारा ऑफिस Mumbai वेस्ट झिरो दोन, Vashi new Mumbai M H त्रेचाळीस, सिंधुदुर्ग एम एच झिरो सात, त्यानंतर अहिल्यानगर एम एच सोळा, त्यानंतर नाशिक आहे एम एच पंधरा, त्यानंतर पुढचा आहे श्रीरामपूर एम एच सतरा, त्यानंतर धुळे जिल्हा आहे एम एच अठरा, जळगाव एम एच एकोणीस, भडगाव एम एच चोपन्न, त्यानंतर चाळीसगाव एम एच बावन्न, सांगली एम एच दहा, कराड एम एच पन्नास, अकलूज एम एच पंचेचाळीस, बारामती एम एच बेचाळीस, बीड एम एच तेवीस, जालना एम एच एकवीस, अंबेजोगाई एम एच चौवेचाळीस, लातूर एम एच चोवीस, उदगीर एम एच पंचावन्न, धाराशिव एम एच पंचवीस, परभणी बावीस, हिंगोली अडतीस, अकोला तीस, बुलढाणा अठ्ठावीस, त्यानंतर खामगाव छप्पन, भंडारा एम एच छत्तीस, चंद्रपूर एम एच चौतीस. तर अशा पद्धतीचे एवढे जे काही आर टी ओ ऑफिस आहे मित्रांनो, या आर टी ओ ऑफिस अंतर्गत तुमची गाडी पास झाली असेल तर तुमच्या जे काही आर टी ओ ऑफिसचं कॉन्ट्रॅक्ट झोन तीनला देण्यात आलेला आहे आणि याची website Maharashtra H S R P dot com किंवा डायरेक्ट या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही तुमचं ऑर्डर करू शकता. तर बरेच जण मित्रांनो विचारत होते की झोन कशा पद्धतीने सिलेक्ट करायचं. तर झोन मित्रांनो सिलेक्ट करायचं काम नाही आहे. मी जी वेबसाईट दिली आहे त्या वेबसाईटवर तुम्ही जर डायरेक्ट गेले आणि तुम्हाला तुमचं फक्त तुम्ही आर टी ओ ऑफिस जरी सिलेक्ट केलं, ज्या आर टी ओ ऑफिस अंतर्गत तुमची गाडी पास झाली आहे ते आर टी ओ ऑफिस select केल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्ही संबंधित तुमच्या आर टी ओ ऑफिसचा ज्या कॉ-, ज्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाला ज्या एजन्सीला, त्या एजन्सीच्या वेबसाईटवरती तुम्ही ऑटोमॅटिक रिडायरेक्ट व्हाल आणि तिथून जी काही पुढची प्रोसेस आहे तुम्ही सहज करू शकता. जसं की स्लॉट बुकिंग असेल किंवा मग पेमेंट असेल किंवा मग जी काही गाडीचे चेचिस नंबर असेल त्याची माहिती टाकणे असेल, सर्व तिन्ही वेबसाईटवरती प्रोसेस सेम आहे. फक्त तुम्हाला जी काही वेबसाईट आहे ती व्यवस्थित पाहून आणि जे काही, अ, वेबसाईट जी मी दिलेली आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही प्रोसेस तुम्हाला करायची आहे. या अगोदर आपण डिटेल व्हिडिओ पाहिलेला आहे. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. झोन वाईज जिल्ह्याची यादी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. काही याबद्दल या व्यतिरिक्त काही अडचण असेल तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.